आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने sindhudurg चे पालकमंत्री नितेश राणे, स्थानिक आमदार निलेश राणे, केसरकर साहेब, कलेक्टर पाटील साहेब आणि इतर सर्व अधिकारी, मान्यवर, आंगणेवाडीच्या निमित्ताने मी कोकणामध्ये आलो आहे आणि आंगणेवाडीच्या निमित्ताने आल्यामुळे हा चान्स आज मला मिळाला आहे. एक sindhudurg मध्ये नितेश राणेंच्या माध्यमातून आज छत्रपती महाराजांचा पुतळा इथे उभा राहतोय. ज्या पद्धतीने निलेश राणे यांनी ग्रासरूटला जाऊन ह्या देवगड आणि sindhudurg चं जे काम करत आहेत, त्याच पद्धतीने ग्रासरूटला जाऊन हा स्टॅच्यू उभा नितेश राणे करत आहेत. त्याबद्दल मी त्यांना मनापासून, अंतकरणापासून मी धन्यवाद देतो. तुमचा sindhudurg तला एक सुपुत्र एकोणीसशे पंच्याऐंशी नव्वद पासून मी मुंबई शहरामध्ये लोकप्रतिनिधी आहे. आज नऊ टर्म माझ्या कधी झालं मलाही समजू शकलं नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये टॉप सिनियर आमदार मी आहे. ह्या देशामध्ये टॉप सिनियर आहे आणि वर्ल्डमध्ये सुद्धा टॉप सिनियर आहे. अशा पद्धतीने काही दिवसापूर्वी मोदी साहेब सुद्धा आले होते, त्यांनी ह्या बाबतीमध्ये मला मनापासून अंतकरणापासून धन्यवाद दिले. कविताजी, एक दिवस मी तुम्हाला दिल्लीला बोलवून घेईन आणि अर्धा तास तुमच्याशी मला चर्चा करायची असंही सांगितलंय. आणि अशा पद्धतीने न भूत न भविष्य हा चमत्कार sindhudurg तल्या सुपुत्रांनी केला आहे. हाच अभिमान आपणा सर्वांना आहे, मला सुद्धा तो आहे. आणि अशा पद्धतीने आजच्या हा कार्यक्रमाच्या निमित्ताने नितेश निलेश यांनी मला सांगितलं, त्याबद्दल त्यांच्याही मनापासून मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आदर.